आणि आता बातमी आहे Vasant More यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात. Vasant More मंगळवारी शिवबाठामध्ये प्रवेश करणार आहेत आणि मात्र प्रवेशाआधी ते मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करणार असल्याची माहिती मिळते.
ठाकरे गटात प्रवेश करत नाहीये, मी शिवसेनेत परत जातोय. मला वाटतं की 1992 साली मी या ठिकाणी शिवसेना शाखा प्रमुख होतो आणि नगरसेवक होण्याच्या अगोदर 4 महिने मी शिवसेनेतच होतो. त्यामुळे मला वाटतं की आयुष्याच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेपासून झालेली आहे. आम्ही प्रवेश नाही करत, मी परत चाललोय.
खडकवासला किंवा हडपसर या दोन मतदारसंघांमधून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असले
ते कोणची विधानसभेची बोली घेऊन किंवा काय करून कुठलंही प्रलोभन घेऊन मी पक्षामध्ये प्रवेश करत नाहीये. मी आता चाललोय. मला उद्धव साहेब जी जबाबदारी देतील, सन्माननीय संजय राऊत साहेब जी जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पार पाडेल.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Vasant More हे मंगळवारी शिवबाठात प्रवेश करतील, मात्र या पक्षप्रवेशाआधी खरं तर ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. शिवबाठात जाण्यामागचं मुख्य कारण काय असू शकतं वसंत मोरेंचं?
नक्कीच Vasant More आज शिवसेना उबाठा गटात जे आहे ते प्रवेश करणार आहेत. काही वेळापूर्वीच Vasant More कात्रजमधून 500 ते 600 कार्यकर्ते आणि 100 ते 150 गाड्या घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. 12:30च्या सुमारास हा सगळा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम त्यांचा होणार आहे. खरं तर वसंत मोरेंची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते शिवसेनेत या अगोदर होते, त्यानंतर ते मनसेत होते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र करून वंचित सोबत जाण्याचा निर्णय घेतला होता आणि वंचितकडून त्यांनी लोकसभेची उमेदवारी देखील मिळवली, ती निवडणूक लढवली देखील, परंतु वसंत मोरेंचं या निवडणुकीमध्ये अगदी डिपॉझिट जप्त झालं. त्यानंतर Vasant More आता शिवसेना उबाठा गटात प्रवेश करतायत. खरं तर याचं प्रामुख्याने कारण सांगितलं जातं की Vasant More हडपसर किंवा खडकवासला यापैकी जे विधानसभा मतदारसंघ आहे या एका विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत आणि तशी ती उद्धव ठाकरेंकडे मागणी देखील करणार आहेत असं देखील समजतंय. परंतु वसंत मोरेंच्या उबाठा गटात प्रवेशामुळे खरं तर महाविकास आघाडीचं देखील टेन्शन वाढलेलं आहे. जो हडपसर विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये शरद पवार गटाचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांत जगताप ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर खडकवासला मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचे कट्टर समर्थक दीपक दोडके आहेत ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता Vasant More उबाठा गटात गेल्यानंतर या एका मतदारसंघाची मागणी करतील आणि त्यामुळे महाविकास आघाडीत हा पेच वाढलेला आहे. Vasant More आता जर विधानसभेची मागणी केली आणि यापैकी कुणाचं तिकीट कापलं जाईल किंवा वसंत मोरेंना कोणता मतदारसंघ दिला जाईल याकडे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु Vasant More
नक्कीच अजिंक्य, Vasant More यांनी शिवबाठात प्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे त्यांच्यावर काय जबाबदारी टाकतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.